हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of NSDL. NSDLमध्ये N म्हणजे नॅशनल, S म्हणजे स्किल, D म्हणजे डेव्हलपमेंट आणि C म्हणजे कॉर्पोरेशन होत आहे. असे NSDLचा full form National Skill Development Corporation होत आहे. NSDL. NSDLमध्ये N म्हणजे नॅशनल, S म्हणजे स्किल, D म्हणजे डेव्हलपमेंट आणि C म्हणजे कॉर्पोरेशन होत आहे. असे NSDLचा full form National Skill Development Corporation होत आहे. MPDA. MPDAमध्ये M म्हणजे मार्केट, P म्हणजे प्रमोशन, D म्हणजे डेव्हलपमेंट आणि A म्हणजे असिस्टन्स होत आहे. असे MPDAचा full form Market Promotion and Development Assistance Scheme होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.